महापालिकेची निवडणूक महाआघाडीतून लढण्यास शिवसेनेचे प्राधान्य आहे. आघाडीने सन्मानजनक जागा न दिल्यास स्वतंत्र लढण्याची तयारी केली. याबाबतचा निर्णय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे घेतील, असे शिवसेना उपनेते तथा पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख नितीन बानगुडे पाटील यांनी शनिवारी पत्रकार परिषदेत सांगितले. शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या संवाद मेळाव्यानंतर ते बोलत होते. बानगुडे पाटील म्हणालेत की महापालिका निवडणुकीची तयारी अंतिम टप्प्यात आले. शिवसेनेकडे 205 इच्छुकांनी उमेदवारीची मागणी केली. त्यांच्या मुलाखतीही पूर्ण झालेत. महापालिकेची निवडणूक महाआघाडीतून लढण्याचा विचार आहे. त्याबाबत आमदार जयंत पाटील, खासदार विशाल पाटील यांच्याशी प्राथमिक चर्चा झाली. शिवसेनेकडे 30 ते 40 प्रभावी उमेदवार आहेत. या इच्छुकांना न्याय देण्याची भूमिका पक्षाची आहे. आघाडीने सन्मानजनक जागा न दिल्यास स्वबळावर निवडणुकीला सामोरे जाऊ. शिवसेनेच्या वतीने जिल्हाप्रमुख विशालसिंह रजपूत यांनी मनसे, वंचित आघाडी, राष्ट्रसेना, जयहिंद सेना, आम आदमी पक्षासोबत चर्चा सुरू केली असल्याचं त्यांनी सांगितलंय.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं संवाद मेळाव्याचं नियोजन करण्यात आलं होतं. गेल्या आठवड्यामध्ये या महापालिकेच्या निवडणुकीसाठी शिवसेनेकडून इच्छुक असणाऱ्या उमेदवारांच्या मुलाखती झाल्या. साधारणपणे 205 मागणीचे अर्ज शिवसेनेला प्राप्त झाले होते आणि त्या संदर्भातल्या मुलाखतीनंतर अंतिम यादी आम्ही तयार केली आणि त्या उमेदवारांचा संवाद मेळावा आज आम्ही आयोजित केला होता. या आजच्या मेळाव्यातच आणखी एक गोष्ट निश्चितपणे आपल्याला सांगायला हवी की मिरज सांगली भागातले सामाजिक कार्यकर्ते, कला क्षेत्रामध्ये काम करणारे आणि ज्या लोकसंपर्क असणारे तरुण नेते सन्मान्य विज्ञानजी माने यांनी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये प्रवेश केलाय. पाठीमागची मिरज विधानसभा निवडणूक त्यांनी लढली होती, त्यामुळं लोकमानसामध्ये असणारा, लोकमानसाशी संपर्क असणारा एक उत्तम कार्यकर्ता आज शिवसेनेला मिळाला. निश्चितपणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची ताकद वाढली आहे, त्यामुळे या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांचा निश्चितपणे पक्षाला फायदा होईल आणि येणाऱ्या काळामध्ये आदरणीय पक्षप्रमुख त्यांना योग्य ती जबाबदारी पक्षात निश्चितपणे देतील. त्यामुळं तोही आज अजूनही काही प्रवेश येणाऱ्या काळामध्ये होतील आणि त्या दृष्टीनं आमची आता महापालिकेच्या दृष्टीनं तयारी चालू आहे. साधारणपणे या महापालिकेमध्ये महाविकास आघाडीलाच आमचं प्राधान्य असेल, म्हणजे महाराष्ट्रात आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच लढतो आहोत, त्यामुळे सांगली मिरज कुपवाड महापालिकेमध्ये सुद्धा महाविकास आघाडी म्हणूनच लढावं असा आमच्या सगळ्याच शिवसैनिकांचा एक इच्छा आहे. पण त्या संदर्भात आदरणीय जयंतरावजी पाटील, खासदार विशालदादा पाटील यांच्याशी आमची प्राथमिक चर्चा झालेली आहे.
तेही सकारात्मक आहेत. निश्चितपणे येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये जागा वाटपाची चर्चा अंतिम टप्प्यावर पोहोचेल. फक्त एक की शिवसेनेवर विश्वास ठेवून अनेक कार्यकर्ते शिवसेनेत येत आहेत, जे महानगरपालिका लढण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामुळे जे शिवसेनेत विश्वास ठेवून आमच्या सोबत आलेत त्यांना महानगरपालिकेच्या निवडणुकीत न्याय देणं ही आमची जबाबदारी आहे. त्यामुळे त्यांना न्याय देता आला पाहिजे या भूमिकेनं महाविकास आघाडीचं जागा वाटप व्हावं, शिवसेनेला सन्मानजनक जागा मिळाव्यात ही आमची अपेक्षा आहे. अर्थात तसं जर नाही झालं तर मात्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये इतर घटक पक्षांना सोबत घेऊन स्वतंत्रपणे लढण्यासाठी तयार आहे. आमची तीही सज्जता निश्चितपणे झालेली आहे.